ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जीवनामध्ये जप तप या नामस्मरणाने मनाचे चांगले परिवर्तन होते. चैतन्य महाराज वाडेकर. दत्तवाड येथील श्री रेणुकादेवी यात्रेनिमित्त साथीदार फ्रेंड सर्कल व रेणुकादेवी यात्रा कमिटी यांच्या सौजन्याने महाराष्ट्रातील लाखो तरुणांचे प्रेरणास्थान असलेल्या युवा कीर्तनकार पुणे येथील श्री चैतन्य महाराज वाडेकर यांचा दत्तवाड नगरीमध्ये भाविक भक्तांच्या अलोट गर्दीत प्रबोधनात्मक बहारदार कीर्तन सोहळा पार पडला.
या कीर्तन सोहळ्यातून युवा तरुण वर्गाला महाराजांनी प्रबोधनात्मकतेतून उपदेश देताना म्हणाले, आध्यात्मिक जीवनात वाहून जाणाऱ्या आपल्या जीवनामध्ये जप तप या नामस्मरणाचे मनाचे चांगले परिवर्तन होत जाते. त्यासाठी तरुणांनी आध्यात्मिक मार्गाकडे वळावे असे कीर्तनाद्वारे प्रबोधन केले. सध्या सर्वत्र प्रत्येक गावागावात अनेक व्यसनाच्या आहारी तरुण वर्ग बिघडत चालल्याचं चित्र दिसून येत आहे. यावर प्रतिबंधात्मक आळा घालण्यासाठी त्या तरुण वर्गाला चांगल्या आचारातून व शुद्ध विचारातून त्यांच्यावर मनाचे परिवर्तन होण्यासाठी सततच्या अमृतवाणीतून हा कीर्तन सोहळा साथीदार फ्रेंड्स सर्कल दत्तवाड या मंडळांनी सामाजिक उपक्रमाद्वारे योगदान राबवलं. या कीर्तन सोहळ्यासाठी दत्तवाड, घोसरवाड, हेरवाड, दानवाड, टाकळीवाडी आणि सैनिक टाकळी अशा पंचक्रोशीतील भाविक भक्त कीर्तन ऐकण्यासाठी अलोट गर्दी केली होती. या कीर्तन सोहळा पार पडण्यासाठी यात्रा कमिटीचे अध्यक्ष युवराज घोरपडे, सुधाकर गळतगे, अभिनंदन पाटील, पोलीस पाटील संजय पाटील आदी मान्यवरांसह अमित माने, किरण सुतार, विजय सिदनाळे, ओमकार महाजन, उदय पाटील, पंकज सिदनाळे व साथीदार फ्रेंड्स सर्कल मधील सर्व कार्यकर्ते यांचे योगदान लाभले. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.